सो हाय फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आपला नेक्स्ट ब्लॉग आजचा होणार आहे गोवा बीचवरती जे कसिनो आहेत त्याच्या रिलेटेड. तर आम्ही चाललेलो आहोत आज कसिनोमध्ये आणि सगळ्यांनाच माहीत आहे की गोव्याचे कसिनो खूप फेमस आहे. तर आता ते तिथं गेल्यानंतरच कळणार आहे, कारण आम्ही सुद्धा फर्स्ट टाईमच चाललेलो आहोत. तर पाहूयात आपण कसिनोमधला व्ह्यू. तर कीप वॉचिंग व्हिडिओ.
तर गोव्यातले कसिनोच नव्हे तर गोव्यातले हॉटेलसुद्धा खूप सुंदर असे डेकोरेट केलेले आहेत. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेलास तर ते तितकंच छान अट्रॅक्टिव्ह आणि डेकोरेट केलेलं असतं. अगदी कमीत कमी अगदी छोटंसं छोटं हॉटेलसुद्धा खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं, म्हणजे प्रत्येक हॉटेल गोवामध्ये किती छान छान प्रकारे डेकोरेट केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे हॉटेलसुद्धा किती सुंदर आहे, छोटंसं आहे पण खूप मस्त असं डेकोरेट झालेलं आहे. आणि फक्त कसिनो आणि हॉटेलच नव्हे तर इथले चर्चसुद्धा, म्हणजे खूप मोठे मोठे चर्च आहेत गोव्यामध्ये आणि ते सुद्धा खूप सुंदररित्याने डेकोरेट केलेले आहेत. जवळच येत आहे क्रिसमस, त्यामुळं जोरदार तयारी चालू आहे गोव्यामध्ये क्रिसमस सेलिब्रेशन करायची.
सो इथलं बिग डॅडी कसिनो खूप फेमस आहे. म्हणजे सगळेच तसे आहेत लोक बाहेरून फॉरेनवरून इथे येतात कसिनो पाहायला आणि वॉकिंग डिस्टन्सवर आहे कसिनो. तर हा गोव्याचा सगळा नाईट व्ह्यू. आमच्या हॉटेलपासनं फाय मिनिट्स फक्त वॉकिंग डिस्टन्स आहे कसिनोचा. तर आता रात्रीचे खूप लेट नाईट झाले आणि लेट नाईटलाच म्हणजे दिवसभर आम्ही बीचवरच होतो. वर फिरल्यानंतर रूमवर येऊन फ्रेश होऊन आता कसिनोमध्ये चाललोय. तर बाकीचे सगळे गेलेत पुढं आणि मी एकटीच राहिले.
आणि हे जे पाण्यामध्ये तुम्हाला लाईट दिसते ती आहेत कसिनो. तर समुद्राच्या आतमध्ये ते बोटीने घेऊन जातात. तर त्या कसिनोमध्ये आपल्याला जायचं आहे. तर नाईट व्ह्यू पाहू शकता किती छान दिसतोय, सगळीकडे लाईटच लाईट.
तर आता पुन्हा बोटमध्ये बसलेलो आहोत आणि बोट आता आम्हाला कसिनोमध्ये घेऊन जाणार आहे. तर कसिनो आहे समुद्राच्या मध्ये, समुद्राच्या मध्ये आहे कसिनो. तर पाहूयात आपण कसा व्ह्यू आहे तिथला. आणि बोटमध्ये बसल्यानंतरच खूप छान वाटतंय नाईटला, म्हणजे सगळीकडे लाईट लाईट आणि सुंदर दिसतोय व्ह्यू नाईटचा.
तर ही जी बोट दिसत आहे त्या बोटमध्ये आहे कसिनो. तर ह्या कसिनोचं नाव आहे बिग डॅडी कसिनो आणि दुसरं आहे एक मॅजेस्टिक कसिनो. हा जो दिसतोय तो आहे मॅजेस्टिक कसिनो. तर कसिनोमध्ये या अगोदर तर कधी गेलेलो नाहीत, फर्स्ट टाइम चाललोय. तर ह्या अशा प्रकारच्या बोट असतात आणि या बोटमध्ये बसून ते आपल्याला समुद्राच्या कॉर्नरवरून जिथे समुद्रात कसिनो आहे तिथे आपल्याला घेऊन जातात. म्हणजे बोटिंग तर बोटिंगसुद्धा होती. तर फायनली बोटिंग करून आम्ही आतमध्ये पोहोचलो. तर हे आहे बिग डॅडी कसिनो. तर फर्स्ट टाइम कसिनोमध्ये चाललो त्यामुळं माहीत नव्हतं आतमधला व्ह्यू काय आहे काय नाही. तर आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला कळालं तिथं खूप सारे गेम्स चालतात आणि तेही कॅश पेमेंटवरती, म्हणजे थोडक्यात एक पैशावरती जिंकणं किंवा हारणं असं तिथं आहे. आणि पाहू शकता अशा पद्धतीचे गेम्स तिथं चालतात, वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे, खूप साऱ्या पद्धतीचे.
तर आमचं जेवण चाललंय इथं कसिनोमध्ये आणि खूप छान असं जेवण आहे इथं मस्त. आणि समोरच एक डान्स शो सुद्धा चाललेला आहे. काय खाती? बर्गर. बर्गर. कोण कोण काय काय खातंय?
तर आम्ही सुद्धा एक नॉर्मलचा नंबरचा गेम खेळलो आणि दोन हजार रुपयेसुद्धा जिंकलो. तर इथं हारजीत तर चालूच असती, पण खूप म्हणजे खूप साऱ्या पैशाची इथं रोज उलाढाल होत असेल I think, मला तर असं वाटतं. आणि टोटल कसिनो वगैरे चार फ्लोअर होते. सगळं फिरल्याच्या नंतर भूक लागली जाम आणि जेवणसुद्धा खूप व्हरायटीमध्ये आणि खूप सुंदर असं जेवण होतं. ऑब्व्हियसली असणारच, कारण आपल्याकडनं ते एवढं सारं तिकीट घेतात, तर एवढं जेवण म्हणजे इतक्या व्हरायटी असतात की ते आपल्याच्याने खाल्ल्यासुद्धा जात नाहीत. खूप साऱ्या डिफरंट व्हरायटीमध्ये स्वीट्स वगैरे, व्हेज नॉन व्हेज असं सगळं काही असतं जेवणामध्ये. आणि एवढं मात्र खरं आहे की जेवणामध्ये खूप जास्त व्हरायटी असली की जेवण जास्त जात नाही, म्हणजे खूप खावं असं वाटतं पण काहीच खाल्ल्या जात नाही. त्यामुळे जेवणामध्ये लिमिटेड व्हरायटी असली की जेवणसुद्धा छानच होतं. आणि माझा तोच एक मोठा प्रॉब्लेम आहे की मला खूप जास्त व्हरायटीमध्ये जेवण असलं की जेवण बिलकुल जात नाही, ते जेवण पाहूनच पोट भरतं. आणि थोडंसं काहीतरी खाल्ल्याच्या नंतर मस्त आम्ही इथं आईस्क्रीमचा एन्जॉय घेतला आणि सगळा कसिनो मस्तपैकी फिरून पाहिला. आणि त्यानंतर एक दोन सॉंगसुद्धा पाहिले जे की रियालिटी शो चाललेले होते मस्त डान्सचे. आणि पिकनिक म्हटलं की खूप म्हणजे एन्जॉय तर असतोच, पण इतकं टायर्ड होतं माणूस, इतकं दमतं प्रवासाने वगैरे, अक्षरशः म्हणजे रात्र रात्रभर आम्ही फिरत होतो, झोप नव्हती. सकाळी मॉर्निंग लवकर उठायचं आणि रात्रीचं लेट नाईट झोपायचं, तर झोपसुद्धा कंप्लीट होत नव्हती. पण फिरण्यासाठी गेलोय म्हटल्यानंतर सगळे स्पॉट तर कवर झालंच पाहिजे, सगळं फिरून तर झालंच पाहिजे. तर झोपेचं थोडंसं सॅक्रिफाईस करून आम्ही तीन दिवसात इथं संपूर्ण गोवा कंप्लीट केला. सगळा गोवामध्ये जे जे म्हणजे जे जे फेमस स्पॉट होते ते सगळे पाहिले. अगदी शॉपिंगपासून तर गोव्यातील फेमस स्पॉट आम्ही फक्त तीन दिवसात कवर केले. सो फ्रेंड्स, चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.